गांजा तस्करांवर संक्रांत, सोळा किलो गांजासह एक तस्कर ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात. मालेगाव, दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव रोड परिसरात गिगाव फाट्यावर काही संशयित इसम मोटरसायकलवर अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणार असल्याची गोपनीय बातमी नाशिक ग्रामीण पोलिसांचे विशेष पथकास मिळाली होती. बातमीप्रमाणे विशेष पथकातील अंमलदार व मालेगाव तालुका पोलिसांनी गिगाव फाटा परिसरात सापळा रचून गांजा तस्कर शरद हिरालाल शिंदे, वय पंचेचाळीस, राहणार शिरडू, तालुका जिल्हा धुळे या शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्या कब्जात पंधरा किलो तीनशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा नावाचा अंमली पदार्थ मिळून आला. सदर इसमाचे कब्जातून पंधरा किलो तीनशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा किंमत रुपये तीन लाख सात हजार चारशे वीसचा वाहतूक करण्यासाठी वापरलेली बजाज सिटी एकशे दहा मोटरसायकल असा एकूण तीन लाख बेचाळीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ आपल्या कब्जात बाळगून त्याची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला म्हणून त्याच्याविरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाणेस गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा कलम आठ क, वीस ब, वीस दोन अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.